नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा पर्यंत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास बारा तारखेपर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे. पण सगळ्यात जास्त पाऊस कुठं पडणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो. राज्यात सांगायचं झालं तर पाऊस नेमका कुठं कुठं पडणार आहे? सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, तसेच नगर जिल्हा, नाशिक जिल्हा, तसेच संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, लातूर, लातूर, धाराशिव, धाराशिव, त्याच्यानंतर तो पाऊस सोलापूर, पंढरपूर या भागामध्ये म्हणजे बारा तारखेपर्यंत चांगला पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर नंतर चौदाच्या नंतर परत राज्यामध्ये पंधरा, सोळा दोन तीन दिवस थोडी विश्रांती राहील, पण अठरा एकोणीसच्या नंतर परत राज्यामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, शेतकऱ्यांनो शेतात पाऊस पडल्याच्या नंतर जमिनीमध्ये एक ओल असली तर पेरणी करायला काही हरकत नाही. आणि आता ह्या मी ज्या भागात आहे, मी आहे पंढरपूर भागामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळपास आता म्हणजे आज नऊ जूनपासून नऊ, दहा, अकरा, बारा पर्यंत आणखीन इकडल्या भागामध्ये दोन वेळेस चांगला वडीनाले वाहतील असा सोलापूर जिल्ह्यात पाऊस पडणार आहे. सांगलीकडे पडणार आहे, साताऱ्याकडे पडणार आहे, पुण्याकडे पडणार आहे, नगरकडे पडणार आहे, बीडकडे पडणार आहे, परभणीकडे पडणार आहे, नांदेडकडे पडणार आहे, लातूरकडे पडणार आहे, धाराशिवकडे पडणार आहे, जळगाव, जळगाव, धुळे, नाशिक भागाकडे पडणार आहे, मुंबईकडे देखील राहणार आहे, कोकणात देखील राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.